एस टीचा काही ठिकाणा नसायचा, पावसामध्ये एस टी पण नसायची, बंद भोगलेले आहेत. गावाला आल्यानंतर जो त्रास भोगलाय. कुणाल म्हणाला आई मी रंग रांगोळी काढतो, तर म्हटलं काढ.
वाघ्या.
त्यात बदल वगैरे झालाय घरात आहे, तुला माहिती आहे काय बदल झालाय?
हा काय?
ते कलर मध्ये पण बदल झालाय.
हम्म, गोरा झाला ना एकदम.
हम्म, मग आणि ते केस विस पण चांगले स्मार्ट झाले घरात आहे.
हम्म. वाघी बाहेर फटाके फुटतात बघ सकाळी सकाळी लवकर. कालो काय बाहेर अजून जायचं नाही हा.
त्याला सोडतो मी, मजा तर बघतो एक पण काय वाघाला पडणार
कोणाला नको, बाहेर फटाका फुटतोय हा वाघ्या, जायचं नाही बाहेर. तो आवाज येतो बघ लांबनं. गेला वाघ्या पुढं, ते फटाका फुटला. शेरूची मजा बघा, फटाके फुटतायत ना तर तो घाबरतो. हा फटाका फटाका फुटला बाई, फटाका फुटला ना. <laughs> थोडीशी भीती ना त्याला पाहिजे, म्हणजे अशी थोडीशी भीती दाखवली ना का बाहेर जायला मागत नाही तो. हा फटाका फुटला बाबा, हा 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 थांब घेते तुला, घेते हा, त्याला घरात नेऊन बांधते आता. हा हा चल घरात जाऊया, चल घरात घरात जाऊया. हा तो बघा
चला जरा चहा बघ, तोंड दे मला. पडवळ बिडवळ काढून घे, मी निघतो.
पडवळ नंतरला काढूया थोड्या वेळाने, तू जाऊ नये आधी पहिला.
नाही नंतरच काढतो, मी जाऊन येतो. चहा घेतो दोघांना, चहा पिऊ का?
हां मला नको चहा. हा बघा शेरू किती घाबरलाय, ते फटाके फुटतायत ना तर शेरू आपला घाबरलाय. वाघ्या गेलाय बाहेर, पण त्याचा पण ना भुंकायचा आवाज येतोय. मला वाटतं वाघ्याच भुंकतोय वाटतं ना, लांबून असा आवाज येतो भुंकायचा. कुणालचे बाबा निघाले तरळ्यात जायला. हा फोन करा मला, नाही काय समजलं तर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळी सकाळी आता कुणालचे बाबा गेले तरळ्यामध्ये कुणालला आणायला. तर त्यांना आत्ताच फोन आला, म्हणजे ते आंघोळीला जात होते, त्यात कुणालचा फोन आला की बाबा मी आता राजापूर सोडलेलं आहे म्हणून, त्याच्यामुळे मग त्यांनी आंघोळ तशी टाकली आणि मग निघाले. आता आता येतील त्या अर्धा पाऊण तासामध्ये येतील घरी. पाणी ना तापते अजून चुलीवरती. चला वाटतं पटकन माझं आवरून घेते, पटापट पटापट करूया. लेक येता येणार ना. हे बघा फटाके कसे फुटतात ना, तर हे फटाके फुटतात तर शेरू इतका घाबरलाय ना. वाघ्या गेला बाहेर, तो पण सैरभैर झाला असेल, तो पण येईल थोड्या वेळाने घरी. आता त्याला काय केलं आहे, हॉलमध्ये ठेवलं आहे आणि दरवाजा वगैरे बंद करून घेतलं आहे. म्हणजे फटाके वाजायला की दोघं पण जाम असे घाबरतात या सर्व गोष्टी. चला बाबा लेक येणार म्हणून सगळी म्हटलं तयारी करूया, नाश्ता विश्ता म्हटलं बनवूया चांगला. सगळ्यात पहिलं आधी ना आवरून घेते माझं, म्हणजे उशीर नको व्हायला. असं जास्त असं काय उशीर नाही झालेलं आहे. आता कसं जरा उजाडतं लवकर आणि काय त्याला म्हणतात संध्याकाळी ना म्हणजे सव्वा सहा साडेसहाच्या दरम्यानच अंधार व्हायला सुरुवात होते, कारण थंडीची चाहूल लागायला सुरुवात झालेली आहे. आणि थंडीमध्ये बघा दिवस आहे ना लहान असतो, रात्र मोठी असते. तर तसं सगळं चालू झालेलं आहे. वातावरणाचं खूप छान आहे, मस्त असं धुकं ना हलकं हलकं धुकं पसरलं आहे. तुम्हाला मी दाखवते, थोडंसं बघा तुम्ही. ते बघा समोर बघा डोंगरामध्ये दिसतं ना सफेद सफेद, ते सगळं धुकं आहे, पण ते हलकं हलकं धुकं आहे. कधी कधी थंडीमध्ये इतकं धुकं असतं ना, ही झाडं वगैरे ना काही दिसत नाही, सगळं अशी सफेद झालेलं असतं आणि छान वाटतं असं. ते आपल्या समोर वेल बघा, नारळावरती वेल आहे ना गिलकीची, पूर्ण अशी पिवळ्या फुलांनी फळांनी ती आहे ना भर म्हणजे भरलेलीच आहे ती. छान वाटते लांबून बघायला, मस्त एकदम छान असं थंडगार वातावरण आहे. म्हणजे थंडी पडायला की नाही सुरुवात झालेली आहे. दिवाळीमध्ये बघा हलकी हलकी थंडी असते ना, तसंच वातावरण की नाही सध्या इथे आपल्याकडे गावी की नाही तयार झालेलं आहे. हा बघा बोका ससा, आपला ससा बघा कसा बसलाय बेडवरती घाबरून. तू घाबरतो बाबू? जायचं अजून बाहेर जायचंय? त्याला बाहेरच ठेवली होती पुढच्या पडवीमध्ये, पण लागला कुई कुई करायला. तर म्हटलं नको जाऊ दे, म्हटलं ह्याला आता आतमध्येच बांधते आणि दरवाजा वगैरे बंद करून घेते. झोपा झोपा, शहाणा पोर आहे तो माझा, शहाणा पोर आहे माझा. आपला दादा येणार आहे आज, दादा येणार ना. काल बघा आंघोळ घातली ना, कसं दिसतं बघा पांढरा पांढरा एकदम छान दिसतं की नाही. नाही करा, झोप झोपून जा. बघ साखळी कशी गुंतून घेतल्या ना हातात. चला चला चला. हे बघा कुणालचे बाबा आले, पण कुणाल काय अजून आला नाही, कुठं राहायला काय माहिती. ते बघा तर शेरूला राऊंड मारायला गेले. फोन घेतलायस काय? लावून बघ ना, नाहीतर फोन. हां चला त्याला फोनच लावते. आणि सामान आणलं होतं ना ते काढलं त्यांनी गाडीतनं बाहेर. हे बघा इथे ठेवलंय काढून, ते आता बघावं लागेल काय काय आहे ते.
कुणाल ना आपला सायकलवरनं येतोय, गाडीतून नाही आलेला आहे. म्हणजे त्याने खरेदी केलेली आहे सायकल. तुम्हाला मी दाखवते आल्यानंतर. म्हणजे खूप वर्षापासून त्याची इच्छा होती सायकल घेण्याची आणि ती इच्छा त्याची की नाही ह्या वर्षी पूर्ण झालेली आहे. त्याने एक टार्गेट ठेवलं होतं की दोन हजार पंचवीसमध्ये मी ही वस्तू खरेदी करणार आणि त्या पद्धतीने त्याने की नाही सेविंग चालू केलं होतं. त्याच्यामुळे ही वस्तू ना आज आलेली आहे त्याच्याकडे. आणि त्याला सायकलीची खूप हौस आहे, खूप म्हणजे खूप. लहानपणापासून त्याला सायकल चालवायला खूप आवडते. म्हणजे इथे कोणाची पण सायकल बघितली ना का तो एक दोन राऊंड तरी माराय मारायचा असं. आई आता बोलता बोलता मी तुम्हाला म्हणाली <laughs> सायकल, तर कुणालने सायकल खरेदी केलेली आहे आणि त्या सायकलवरनंच तो आता येतोय. म्हणजे मुंबईला खरेदी केली सायकल आणि आता येताना तो सायकल गाडीत टाकून घेऊन आला आणि आता तरळ्यापासून इथपर्यंत तो आता सायकलवरनं येतोय. त्याच्यामुळे आम्हाला पण असा विशेष आनंद आहे या गोष्टीचा. तुम्हाला पण मी दाखवते आल्यानंतर. म्हणजे खूप वर्षापासून त्याची इच्छा पूर्ण झाली ना, त्याच्यामुळे खूप असा मला आनंद होतोय. तर एक गोष्ट तुमच्याशी शेअर करावीशी वाटते. आम्ही जेव्हा गावी आलो लॉकडाऊनमध्ये आणि मग त्याला क्लास वगैरे इथे जॉईन केला होता, ग्राफिक डिझाईनचं करतो कुणाल आपला. खूप जणांच्या कमेंट्स असतात की कुणाल तुमचा काय करतो, तर ग्राफिक डिझाईनचा त्याने कोर्स केलेला आहे. परत आणि इथे गावी आल्यानंतर सगळं केला त्याने आणि त्याला करायचं होतं वेगळं, पण इथे काही ऑप्शन नव्हतं, त्याच्यामुळे त्याला वाटतं ते तरी कर, बाकी पुढचं पुढे बघू. आणि त्याने जेव्हा क्लासमध्ये ॲडमिशन घेतलं ना तरळ्यामध्ये, तर इथून तो तरळ्यापर्यंत चालत जायचा. आणि त्यावेळेस आमची परिस्थिती पण खूप खराब होती. म्हणजे एस टी वगैरे पण वेळेवर यायची नाही. एकदा दोनदा तो एस टीने गेला होता. एस टीचा काही ठिकाणा नसायचा, पावसामध्ये एस टी पण नसायची, बंद असायची एस टी. पाणी वगैरे भरायचं म्हणजे शॉर्टकटने जायचं, पण शॉर्टकटने पण पाणी भरायचं. तर आता बघा गाडी येते ना, तर एवढ्या लांबून तो चालत जायचा. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तेव्हा पण म्हणजे आम्ही कसं सायकल वगैरे बघायला गेलो होतो, पण इतकं ते बजेट जास्त होतं सायकलचं की आम्हाला काय त्यावेळेस जमणं कठीण होतं सायकल घेणं. आणि गाडी होती आपल्याकडे, नाही असं नाही. गाडीतून म्हणजे ज्यावेळेस आम्ही जायचो ना मार्केटमध्ये, आमचं काय काम असेल तर तर मग त्याला आम्ही गाडीने सोडायचो. तर त्यावेळेची आमची परिस्थिती अशी होती ना की गाडी पण आम्ही ना वाप बाहेर जास्त काढायचो नाही, कारण सी एन जी पेट्रोलचा खर्च आम्हाला झेपायचा नाही. अशी परिस्थिती आमची खराब होती. पण आता बोलतात ना, दिवस बदली होतात आणि फायनली तो दिवस आलेला आहे आणि खूप आनंद होतो या गोष्टीचा की जे कष्ट माझ्या लेकाने भोगलेले आहेत, गावाला आल्यानंतर जो त्रास भोगला आहे तो त्रास आहे ना फळाला आलेला आहे. आणि आज त्याची स्वतःची वस्तू अशी त्यांनी खरेदी केलेली आहे. मला वाटतं तो आला वाटतं, कारण आहे ना शेरूचा भुकायचा ना आवाज आला. तुम्हाला पण दाखवते हा. थोडंसं आपण नंतरला बोलूया. आला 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 तो बघा सायकलवरनं, त्याच्या आवडीची सायकल, आवडीची कंपनी, आवडीचा कलर. पुन्हा हेल्मेट नाही घेतला विकत? हा रे, हेल्मेट नाही घेतला तू विकत?
जमली चालवायला?
हा जमले.
हम्म, चल जमला बघ. इथे नको ठेवू उन्हामध्ये, परत हे होईल. शूज पाहिजे ह्याच्यावरती चालवायला, चप्पलने जमत नाही ना. चला तर रात्रभरचा प्रवास करून थकून आला होता कुणाल, त्याच्यामुळे मी आता काय केलं की पटकन ना नाश्त्याला सुरुवात केली. म्हटलं पटापट नाश्ता बनवून घेते, म्हणजे नाश्ता करून झाला का तो सुद्धा आराम करेल. आणि बाहेर जे सामान बघा पडलं होतं ना कुणालने आणलेलं, ते सगळं ह्या दोघांनी की नाही हॉलमध्ये घेतलं. म्हणजे माझं किचनमध्ये नाश्ता बनवायचं चालू होतं आणि ह्या दोघांनी मग जे काही सामान होतं ना ते खाली करायला की नाही सुरुवात केली. आणि येते वेळी कुणालने मिठाई वगैरे सगळी की नाही आणलेली आहे. सकाळी जेव्हा देवाची पूजा केली ना त्यावेळेस, म्हणजे आता यावर्षी फराळसुद्धा आपण केलेलं नाही ना अजून, तर मिठाई पण म्हटलं म्हणजे तो येईपर्यंत तो थोडासा लेट झाला, त्याच्यामुळे मिठाई ना त्याच्यानंतर मग मी खोलल्यानंतर अगोदर देवापुढे ठेवली आणि मग मी इथं ते नाश्ता करायला घेतलेला आहे. तर छोलेचे चणे आहेत ना रात्री भिजवले होते, कुकर लावला होता डाळ भाताचा, त्याच्यासोबतच ते बॉईल करून घेतले. आणि आता लगेच छोट्या कुकरमध्ये म्हटलं फोडणी घालते, म्हणजे भाजी की नाही छान तयार होते. मग तेल घातलं कुकरमध्ये, त्यात काळी मिरी आणि लवंग टाकल्यात, एक दोन चार टाकल्या, जास्त नाही. आणि ऑल स्पायसीची पानं आहेत ना एक दोन तीन टाकलेली आहेत. भरपूर असा कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे. त्याच्यानंतर लसूण, म्हणजे आलं आणि लसूण, टोमॅटो चांगलं असं मॅश करून घेतलं आहे. म्हणजे एक छान अशी ग्रेव्ही तयार व्हायला पाहिजे ना, त्याच्यासाठी सगळ्यांना बारीक असं चिरून घेतलं आहे. सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला, धणे जिरे पूड आणि छोलेचा बघा मसाला आहे तो घातलेला आहे. मीठ घातलं आहे चवीप्रमाणे, चांगलं असं मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत ही जी ग्रेव्ही आहे ना छान अशी तयार करून घेतली. म्हणजे कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही छान झाली ना आपली मस्त अशी तरीवाली, का आपली भाजी पण एकदम छान होऊन जाते. तर बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग उकडलेले जे चणे आहेत ना छोलेचे ते टाकलेले आहेत. त्याच्या आधी मी काय केलं की चॉपरमध्ये थोडेसे चणे आहेत ना ते मॅश करून घेतले. म्हणजे चॉपरमध्येच फिरवलं, म्हणजे मिक्सरमध्ये न फिरवता चॉपरमध्ये पण छान असे बारीक होतात. म्हणजे ग्रेव्ही आपली छान अशी घट्टसर होऊन जाते, भाजी मस्त लागते असे थोडेसे मॅश करून टाकले ना तर. आणि मग चांगलंसं मिक्स करून घेतलं, त्यात कोथिंबीर घातली आणि गरजेप्रमाणे पाणी, म्हणजे एकदम पातळ पण नको आणि एकदम घट्ट पण नको अशा पद्धतीने त्यात पाणी पण घातलेलं आहे. चांगलंसं मिक्स करून घेतलं आणि झाकण लावून एक पाच सहा शिट्ट्या मी केलेल्या आहेत. एक शिटी मोठ्या गॅसवरती, एक आणि बाकी सगळ्या स्लो गॅसवरती. चल बापरे, हे बघा छोलेची भाजी पुरी बनवली. आज देवाला मिठाई ना, म्हणजे आता बघा कुणालने आणली ना मिठाई, त्याच्यानंतर आता ठेवलेली आहे देवाला मिठाई. सकाळी दूध आणि काकडी ठेवली होती, म्हणजे ह्याला येईपर्यंत थोडासा लेट झालं ना, त्याच्यामुळे त्याला सांगितलं होतं मिठाई घेऊन यायला. तर चला असं बघा देवाजवळ ठेवलं आहे, आता ह्यांना खायला येते सगळ्यांना. आज देवाजवळ दोनदा ठेवलं मी, काय करणार उशीर झाला.
काय आहे बघ, वाज घे, वाज घे, घे वाज घे, वाज घे, घे घे. हां, ते कुणाला आहे ना ते पणत्या घेऊन आले ना मुंबईवरनं, तर त्याला असं वाटलं की काय आहे काय नाही शेरूला, तर वास घ्यायला लगेच तयार. हे पाऊस भरला ऐकलं काय ते बघा बाहेर वातावरण कसं झालं ते. आणि आता आम्ही जरा पणत्या वगैरे काढल्या आहेत, ह्या जुन्या पण काढल्या आहेत बघा गेल्या वर्षीच्या, अजून आहेत पण मी काही जास्त नाही काढल्या, त्या चारच काढल्या. आणि ह्या बघा ह्या चार आहेत. आणि इथे रांगोळी पण आहे आपल्याकडे, साचे आहेत रांगोळीचे. तर कुणालने आता इथे सुरुवात केलेली आहे. <laughs> कुठलं काढतो कुणाल बघू दे. हे बघा हे साचे सुद्धा गेल्या वर्षीच आणलेले मी. नाही रंगवायचं, आपली जमीन पण लालच आहे ना.
हम्म.
कुणाल म्हणाला आई मी रंग रांगोळी काढतो, तर म्हटलं काढ, बरं आहे तेवढं. तुला आवडतं पण रांगोळी काढायला. कुणाल तुला आवडतं ना रे? कुणालचं ड्रॉइंग खूप चांगलं आहे.
आवडतं बाबा मला येत नाही.
येत नाही. <laughs> आता थोड्या वेळाने तर सायकलची पूजा पण आपल्याला करायची आहे. आणि फॅन बघा घेतलेला आहे ना आपण, तुम्हाला दाखवलं बघा मागच्या व्हिडिओमध्ये, त्याची पण पूजा करायची. पण जरा म्हटलं संध्याकाळ, म्हणजे संध्याकाळ झालेलीच आहे, म्हटलं रांगोळी वगैरे जरा काढूया, पणत्या वगैरे लावूया आणि मग म्हटलं पूजा करूया.
कोण करतो ते तुम्हीच करायची आहे.
तू कर.
नाही पहिला कुणालला करू दे, कुणालची सायकल आहे ना. हे पहिला तू कर, मम्मी करते. ये चल ठेव. कधीपासून हा दिवा मी तयार करून ठेवला आहे, पण त्या सायकलचं पुसणं सगळं चाललं होतं, ते प्लास्टिक वगैरे बघा असतं ना सायकलला, ते त्याने सगळं काढलं आणि खेचून आणि जरा पुसून बिसून घेतला. आणि जरा घे पकड,
कुठं लाव?
लाव कुठे हँडलला लाव, हँडलला लाव, हळद लाव, पिंजर लाव.
समोर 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 हँडलला ते इथे इथे लाव समोर, ते नंतर पुसून टाका.
हां हां, एक फूल ठेव. नवीन वस्तू आहे ना, मग ती पूजा करायची असते. हा बघा हा फॅन आहे ना, फॅन पण आपण बघा नवीन आणला आहे ना, तर वाटतं त्याला पण म्हटलं हळद पिंजर लावून घेऊया म्हणून काढला आहे तो पण. आता तो फॅन आहे ना आता लावायचा होता, पण त्यांना म्हटलं जरा थांबा, आता ह्याची पूजा करतोच आहे, तर म्हटलं फॅनला पण म्हटलं हळद पिंजर लावूया. दोन वस्तू आपल्या घरात आल्यात ना. माहिती सांग सायकलबद्दल थोडीशी माहिती व म्हणजे कसली सायकल आहे,
हो. ती माउंटन बाईक आहे, म्हणजे खराब रस्त्यावर जाण्यासाठी असते ना ती.
म्हणजे साधी आहे कशी आहे, कशी येते?
गिअरवाली आहे.
घेरवाली सायकल आहे.
हां,
हां, आणि कधीपासून तू प्लॅनिंग केलं ही सायकल घ्यायचं?
एक वर्ष झाला.
वर्ष झालं ना. <laughs>
ठीक आहे.
हां,
हिला जास्त नको लावा.
ते नाही फर्स्ट काढायचं असतं, समजलं?
हा ठेवायचा असतो लय दिवस, समजला?
फर्स्ट काढायचा असतो बाबा, समजलं तुम्हाला काय?
हळद लाव थोडी, हळद लाव.
नवीन वस्तू घरात आल्यावर पूजा केल्याशिवाय तिचा वापर नसतो करायचा, समजलं? हम्म. आता फॅन पण आणलाय ना नवीन.
दिवाळीतून दोन दोन वस्तू आल्या ना.
या वर्षी दोन वस्तू आल्या ना, गेल्या वर्षी काय नाही घेतलेलं ना, गेल्या वर्षी काय नाही घेतलेलं.
हम्म. गेल्या वर्षी काय नाही.
<laughs> बस हे घे, आता बाबाला करू द्या पूजा.
आता काय मी पण पूजा करणार काय?
हम्म.
हा.
अशीच पूजा हळद पिंजर लावायची आणि फुल ठेवायचं, झालं.
हा हा, झालं काय?
सगळ्यांनी करायची असते.
ते काय?
<laughs> आपल्या लेकाने एवढी मेहनत करून सेव्हिंग करून घेतलेली आहे की नाही वस्तू, आपल्याला आनंद आहे ना त्या वस्तूचा.
हम्म. चला, हा दिवा आहे ना, ते दिवा तिकडे लावा.
दे दे दे, हा बस. आता बघा रांगोळी काढून झाली, दिवे लावून झाले आणि पाऊससुद्धा आमच्याकडे ना थोडासा मगाशी पडला, त्याच्यामुळे ना मी दिवे इथे ठेवलेच नाही, सर्व दिवे ना दरवाजा इथेच ठेवले, कारण वारा पण सुटलेला आहे, एकदम ढगाळ वातावरण झालं होतं. आणि आता आमच्याकडे पंखे लावायचं काम चाललेलं आहे, म्हणजे सगळे पंखे आहेत ना जिकडे तिकडे केलेले आहेत उलटे सुलटे. म्हणजे नवीन फॅन इथं हॉलमध्ये आणि इकडचा फॅन आहे ना हॉलमधला फॅन जुना तो किचनमध्ये आणि किचनचा फॅन मागच्या पडवीमध्ये, असं सगळं ठरवलेलं आहे. आणि त्या पद्धतीने ते दोघंजणं काय ते करतात धडपड धडपड. तर हे बघा, हे फॅन बघा इथे काढून ठेवले आहेत दोन्ही पण, ते दोघंजणं साफ वगैरे काय करत होते असं. तर नवीन फॅन बघा आणून आहे ना दोन दिवस झाले, आता ते वायरमन कधी येतील आणि कधी येतील काय म्हणजे काय सांगू शकत नाही किती दिवसांनी ते येतील ते. त्यांना फोन तर केला होता, त्याच्यामुळे कुणालच्या बाबा म्हणाले की आपण तात्पुरता आता लावून घेऊया आणि बाकी रेग्युलेटर वगैरे आहे ना ते नंतरला ते वायरमन आले ना का मग आपण लावून घेऊया, पण सध्या असंच पडलेलं आहे ना तर आपण वापर करूया म्हणून त्यांचं ते चाललेलं आहे प्रयत्न लावायचा. आणि सगळ्यांनी आम्हाला जरूर सांगा ही सायकल तुम्हाला कशी वाटली. मला तर खूप आवडलेली आहे कुणालच्या, म्हणजे आम्ही सर्व जाम खुश आहोत ह्या सायकलसाठी, कारण कुणालने स्वकष्टाने ही वस्तू घेतलेली आहे. त्याचा लॅपटॉप आहे ना त्याची पण स्टोरी तुम्हाला मी सांगेन कधीतरी. लॅपटॉप पण त्यांनी स्वतःच्या ह्याच्यानेच हे केलेलं आहे त्यावेळेस, म्हणजे आता नको जाऊ द्या, हा व्हिडिओ मोठा होईल, तुम्हाला नेक्स्ट टाईम कधीतरी सांगेन मी. तुम्हाला जर का ऐकायचं असेल तर नक्की मी ही गोष्ट ना शेअर करीन. कुणालने येताना मुंबईवरून खाऊ वगैरे पण आणलेला आहे, म्हणजे मिठाई वगैरे सगळं तो घेऊन आलेला आहे. दुपारी मी जेवण करत होते ना त्यावेळेस दोघांनी सगळं ते पॅ म्हणजे पॅकिंग जे होतं ना आणलेलं सगळं ते खा रिकामी करून सगळं त्याने व्यवस्थित लावून ठेवलं, त्याच्यामुळे ते एक काम माझं की नाही कमी झालेलं आहे, नाहीतर अजून एक काम वाढलं असतं. तर चला मग ताईंनो, तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना आमच्या फॅमिलीतर्फे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी जरूर सांगा कमेंट करून की तुम्हाला ही आमची सायकल कशी वाटली ती कुणालची. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.